डिसेंबर 24मध्ये शासनाने एक आदर्श कार्यपद्धती जाहीर करून 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत झालेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणं आता बंधनकारक केलेलं आहे. सदर नंबर प्लेटमध्ये युनिक आयडेंटिफिकेशन नंबर व लेसर कोड यासारखे वैशिष्ट्य असल्यामुळे नंबर प्लेटमध्ये होणारे छेडछाड आणि तदनुषंगिक गुन्ह्यांचे होणारे तपास यासाठी ते सोयीस्कर होणार आहे. HSRP लावण्याची प्रक्रिया साधारणतः transport.maharashtra.gov या संकेतस्थळावर आपण भेट देऊन किंवा शासनातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या QR कोडच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं आपण आपल्या वाहनाची माहिती भरून आवश्यक फी चा भरणा करून ऑनलाईन पद्धतीनं स्थळ आणि वेळ आपल्या सोयीनं निवडून ही HSRP number plate आपण लावून घेऊ शकता. ठाण्यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये HSRP नेमून दिलेल्या वेंडरच्या माध्यमातून लावणं काम चालू आहे. आजपर्यंत साधारणतः 13,000 वाहनांनी या नंबर प्लेटसाठी अर्ज केलेला आहे.